महापालिका निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाने 20 नोव्हेंबर रोजी प्रारूप मतदार यादी जाहीर केली आहे. 27 नोव्हेंबरपर्यंत हरकती आणि सूचना दाखल करावे असे आवाहन काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरोटे आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे शहर अध्यक्ष महेश गादेकर यांनी केले आहे. सोलापूर महानगरपालिका निवडणुकांची तयारी वेगात सुरू असताना राज्य निवडणूक आयोगाने गुरुवार 20 नोव्हेंबर रोजी प्रारूप मतदार यादी जाहीर केली आहे. आगामी निवडणुकीत पारदर्शक व अचूक मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी नागरिकांना प्रारूप याद्यांची पडताळणी करून 27 नोव्हेंबरपर्यंत हरकती आणि सूचना दाखल करण्याची संधी देण्यात आली आहे. दाखल झालेल्या हरकतींची छाननी पूर्ण केल्यानंतर 5 डिसेंबर रोजी अंतिम मतदार यादी जाहीर होणार आहे. त्यामुळे प्रारूप मतदार यादी तपासा असे आवाहन काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष महेश गादेकर यांनी केले आहे.
नगरपालिके प्रारूप आराखडा यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. काँग्रेसच्या अनेक लोकांनी हे यादी घेतली आणि घरोघर जाऊन चेक केलं. त्यामध्ये आम्हाला सगळ्याला आढळलेलं आहे, दिसून आलेलं आहे की प्रभाग 22मधले मतदार जवळ 2,000 ते 2,500 प्रभाग 23मध्ये गेलेले आहे. प्रभाग 13मधले यादी प्रभाग 16मध्ये गेलेले आहे. प्रभाग 16चे लोक प्रभाग 14ला गेलेले आहेत. अशा बऱ्याच हरकती आमच्या होत्या, त्यामुळे आम्ही हरकती घ्यायला आलो आहे. आणि प्रशासनानं आत्ता विनंती केली की बाबा तुम्ही आम्हाला मुदतवाढ दिली पाहिजे. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही तुमच्या लेटरपॅडवर मागणी करा आणि त्यांनी आत्ता आम्हाला फॅक्स नंबर दिला आहे निवडणूक राज्य आयोगाचा. आम्ही निवडणूक राज्य आयोगाकडं की हे मुदतवाढ दिली पाहिजे आणि त्याची कॉपी, हार्ड कॉपी महापालिकेच्या आयुक्ताला देणार आहे. हे जे चाललं आहे ह्यांच्यामध्ये ताळमेळ नाही, पारदर्शक कारभार ह्यांचा राहिलेला नाही, त्यामुळं निवडणूक पुढं जात आहे का असं लोकांना वाटायला लागलं आहे.
की त्या दुबार नावं त्यांनी वगळली पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, आमच्या पक्ष कार्यकर्त्यांना पण आमचं आव्हान आहे की आपण वार्डातल्या तिथं स्थानिक स्तरावर आपण ती यादी चेक करावी आणि ती निवडणूक आयोगाच्या म्हणजेच आपल्या आयुक्तांच्या नजरेस आणून द्यायला पाहिजे. आणि हे लवकरात लवकर 27 नोव्हेंबरपर्यंत आपण त्यांचे शहानिशा करून कार्यकर्त्यांनी तिथं दिलं तर निश्चितपणे त्यात बदल होईल, नाही दिला तर आंदोलन करण्याशिवाय आमच्या पुढे कुठलाही आता सध्या पर्याय दिसत नाही.
27 आहे, आपण मुदतवाढ मागतोय.